रात्री जेवली गाई गाई आणि तिला पचलं नाही मत पाई कर्ज झालं दोई आवशे अगे आवशे उठ न गशे सांगतो हे बघा नकस आता दुसरी बायको करशील ना तिला करकी कि आवा दुसरी केली म्हणून तरी

हा अरे रे मी रिक मानसे कधी उठत होई याला कुठला अरे हे इच्या नोसकेतन काढ धीर धर बाबा धीर धर दर। धीर धर कुतवरी ये बगा लई झाली और

पोटात आग पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या चल उचलू दे बरं का आम्हाला तिरेडी अहो उचला लवकर कुणी मनाई केली